मित्रांनो, महाराष्ट्र गोसेवा आयोगामध्ये स्वामीजींच्या आशीर्वादाने मी काम सुरू केलं आणि पहिलं काम जर काही केलं असेल तर ते गाय हिंदूंची आहे, वाचवणारा Hindu आहे, मग कसाही काय येतो, याचं एक टोल फ्री नंबरचं लॉन्चिंग केलं आणि शेतकऱ्यांना सांगितलं की जर गाय विकायचीच असेल, गाय भाकड झालेली असते, दूध देऊ शकत नाही आणि जर विकायची वेळ आलीच तर ती कुठल्याही एजंटला किंवा कुठल्याही मार्केटमध्ये जाऊन विकायची नाही, ती मला विकायची, आम्हाला विकायची. आम्ही तेवढेच पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये चोवीस तासाच्या आत भरतो आणि ते संकल्प स्वामीजींच्या उपस्थितीत जय स्वामीजींच्या उपस्थितीत घेतला आणि आनंद वाटतो की एका वर्षामध्ये चौतीसशे ऐंशी गोमातेला आपण या माध्यमातून वाचवू शकलो.